पॅराकमांडो अमोल गोरे त्यांच्या या शौर्यपूर्ण कार्याला अभिवादन करण्यासाठी पंधरा ऑगस्ट रोजी सोनखास येथे उपस्थित राहावे. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोनखास येथे पॅराकमांडो शहीद अमोल गोरे यांच्या मूळ गावी सोनखास येथे त्यांच्या स्मारक ठिकाणी उपस्थित भाजपा तालुका अध्यक्ष एकनाथ कड, माजी तालुका अध्यक्ष प्रल्हादजी गोरे, तालुका उपाध्यक्ष निवृत्ती डोळे, किसान मोर्चा माजी तालुका अध्यक्ष प्रशांत वानखेडे, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष नानोटे, तालुका उपाध्यक्ष माधवराव कंवर, माजी सरपंच तोंडगाव गजानन गोटे, तालुका उपाध्यक्ष गोपाल परांडे, सरचिटणीस जगदीश देशमुख, मधुकर महाराज, धनंजय रणखांब, जिल्हा उपाध्यक्ष राम जाधव, महादेव धवसे, महिला तालुका अध्यक्षा मायाताई गोरे, युवा जिल्हाध्यक्ष प्रदीप देशमुख, सरचिटणीस राजेश घुले, माजी सैनिक मोहनभाऊ गोरे इत्यादी भाजपा कार्यकर्त्यांनी पॅरा कमांडो अमोल गोरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून स्मारकाच्या ठिकाणी साफसफाई करण्यात आली. तसेच वाशिम जिल्ह्यातील सोनखास गावचे सुपुत्र पॅरा कमांडो शहीद अमोल तानाजी गोरे यांनी आपल्या शौर्याने दोन सहकारी अधिकाऱ्यांचे प्राण वाचवून देशासाठी शहीद झाले. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील नागरिकांनी सोनखास येथे पंधरा ऑगस्टला सकाळी सात वाजता पॅरा कमांडो अमोल गोरे यांच्या अभिवादन करण्याकरिता उपस्थित राहावे असे आवाहन माजी सैनिक मोहनभाऊ गोरे व भारतीय जनता पार्टीचे युवा जिल्हा अध्यक्ष प्रदीप देशमुख यांनी जनतेला आवाहन केले. पाहत रहा I B N seven Marathi, Mahadev Dhavase.
आपण शहीद अमोल गोरे यांच्या स्मारकाच्या स्वच्छतेसाठी आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी इथे सगळेजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि देशभक्त नागरिक इथे उपस्थित झाले आहेत. शहीद अमोल गोरे हे आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ते पॅराकमांडो होते. पॅराकमांडो होणं ही काही साधारण गोष्ट नसते. एक शूरवीर सैनिक ज्याच्यामध्ये हिंमत आहे, दम आहे, असाच पॅराकमांडो होऊ शकतो. आणि आपल्या सोनखास गावचे सुपुत्र, आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की ते आपल्या भारतीय सैन्यामध्ये पॅराकमांडो होते. देशाच्या सुरक्षेसाठी आणि आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी ते आज आपल्या देशात देशा आपले जवान शहीद झालेले आहेत आणि आपल्या सगळ्यांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आज या दिवशी आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी येथे एकत्रित जमलेलो आहोत. येत्या पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता, जसं मागच्या वर्षी आपण इथं ध्वजवंदन केलं होतं, तसं पंधरा ऑगस्टला सकाळी सात वाजता सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जमायचं आहे. परत आपल्या सगळ्यांच्या वतीने मी शहीद अमोल गोरे यांना अभिवादन करतो. बोलो भारत माता की
अमर रहे, अमर रहे, शहीद अमोल गोरे अमर रहे, अमर रहे, अमर रहे, शहीद अमोल गोरे अमर रहे.